प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शहा सुनोह शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. दुर्ग मावळा प्रतिष्ठान कोकण विभाग राज्यस्तरीय ऑनलाईन कथाकथन स्पर्धेत मी सहभागी आहे. माझे नाव तेजस सुरेश सुतार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरगाव आंबेकोल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. इयत्ता चौथी, गट क्रमांक एक. माझ्या कथाकथनाचा विषय आहे शाहिस्तेखानाची फजिती. अफजल खानाच्या वधाची बातमी ऐकल्यापासून औरंगजेब बादशाह कमालीचा अस्वस्थ झाला होता. हिंदूंचे स्वतंत्र राज्य स्थापन करून पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज हेच दिल्लीच्या तख्ताचे जबरदस्त शत्रू आहेत हे औरंगजेब बादशाहची खात्री झाली होती. शिवाजीला मारण्यासाठी त्याने आपल्या मामाला शाहिस्ते खानाला बोलावले. तो त्याला म्हणाला, काय वाटेल ते कर, पण शिवाजीचा पराभव झालाच पाहिजे. जेवढे पाहिजे तेवढे सैन्य मी तुला देतो, पण शिवाजीचा पराभव हवा. आणि एक लक्षात ठेव, जर काही तुला जमलं नाही तर मला तोंड दाखवायला सुद्धा येऊ नकोस. शाहिस्ते खान निघाला. आपल्या सोबत औरंगजेब बादशाची सुसज्ज फौज घेऊन निघाला. त्याची फौज सागरासारखी अवाढव्य होती. अजस्त्र लोंढ्यासारखा तो स्वराज्यावर चाल करून आला. हत्ती, उंट, हजारो घोडे, दारुगोळ्याचे छकडे, तोफा, शस्त्रास्त्रे, जे जे बरोबर साहित्य घेता येईल तेवढे साहित्य घेऊन शाहिस्ते खान निघाला. त्याला एक पक्क ठाऊक होतं की डोंगरी किल्ल्यांशी लढणं आपल्याला परवडणार नाही आणि जमणार तर त्याहूनही नाही. म्हणून शाहिस्ते खानाला तो थेट पुण्याच्या लाल महालात, तिथेच त्याने आपला तळ ठोकला. खानाच्या सैन्यापुढे महाराजांच्या मावळ्यांचं काहीच चालेना. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे संचार सुद्धा करता येईना. खान नागासारखा महालात बसला होता. महाराजांना मोठा प्रश्न पडला, या खानाला पुण्यातून कसा हुसकावून लावायचा? महाराज विचार करू लागले. तेवढ्यात तेवढ्यात महाराजांच्या डोक्यात एक धाडसी विचार आला. महाराज ताबडतोब ताबडतोब आई साहेबांकडे गेले. आई साहेबांनी त्यांची योजना ऐकली. डोळे मिटून त्या शिवबाला म्हणाल्या, शिवबा, अरे शिवबा, तुझी योजना, पण पण बेत फसला तर प्राणाला धोका आहे रे शिवबा. शिवबा म्हणाला, आई साहेब, तुमचे आणि भवानी मातेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना माझ्या प्राणाला कसलाही धोका नाही. आम्ही काळालाही भीत नाही, म्हणून तर आपल्याकडे परवानगी मागायला आलो. आई साहेबांनी आशीर्वाद दिला.
इकडे इकडे शाहिस्ते खानाने पुण्याचा बंदोबस्त चांगलाच वाढवला होता. वेशीच्या आत येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी होत होती. महाराजांनी आपल्या एका मावळ्याला लग्नाची वरात मिरवीत आणण्याची परवानगी मागण्यासाठी शाहिस्ते खानाच्या अधिकाऱ्याकडे पाठवले. त्याने परवानगी दिली. महाराजांच्या पुढचा एक मोठा अडसर दूर झाला. संध्याकाळ झाली. ठरल्याप्रमाणे वरात वेशीपाशी आली. नवरा मुलगा घोड्यावर बसला होता. त्याचा चेहरा फुलांच्या माळांनी झाकला होता. वरात वाजत गाजत पुढे सरकत होती. वरात बघण्यासाठी रस्त्यावर ही लोकांची गर्दी. वरातीच्या पाठी असणाऱ्या मित्रमंडळीत महाराजांनी त्यांचे मावळे बेमालूमपणे मिसळले होते. प्रत्येकाने वेषांतर केलं होतं म्हणून ओळखून येत नव्हतं. लाल महालाला वळसा घालून वरात पुढे सरकत होती. वरात पुढे आली आणि थांबली. नवऱ्या मुलाची दृष्ट काढण्यात आली. हुंबऱ्याचं माप ओलांडून नवरी मुलगी वाड्यात आली. वरातीतील लोक पांगले. अंधारा वाड्यात नवऱ्या मुलीनं आपला वेश फेकून दिला. आत एक मावळा होता. तो आपली तलवार घेऊन बाहेर पडला. वरातीतल्या मावळ्यांनी आपापले तलवारी बाहेर काढल्या. सर्वांना एकत्र जमावून महाराजांनी हलक्या आवाजात सूचना दिल्या. महाराजांना लाल महालाची खडानखडा माहिती होतीच. अहो सारे बालपणच तिथं गेलं होतं ना. महाराज स्वयंपाक घराच्या खिडकीतून आत गेले. स्वयंपाक घरात आचारी दुसऱ्या दिवसाच्या जेवणाच्या तयारीत मग्न होते. महाराजांना बघताच ते गोंधळले. त्यांना आरडाओरडा करण्याचा वेळ न देता त्यांची गठडी वळण्यात आली. तिथून सर्वजण खानाच्या शय्यागृहात शिरले. शय्यागृहात खान आपला घोरत पडला होता. आपल्या खोलीत प्रत्यक्ष काळ उभा आहे याची सुद्धा त्या बिचाराला जाणीव नव्हती. खालचा आरडाओरडा ऐकून खानाची झोप मोड झाली. काय झालं, कसला दंगा सुरू आहे हे बघण्यासाठी तो खिडकीतून खाली वाकून पाहू लागला. त्याला वाड्याच्या चौकात महाराजांचे मावळे दिसले. महाराजांच्या मावळ्यांना बघताच त्याला काही सुचेना. त्याच्या अंगात कापरं भरलं. इतक्यात इतक्यात महाराज खिडकीतून आत आले. तलवार उगारलेले महाराज बघताच जीव वाचवण्यासाठी शाहिस्ते खानाने खिडकीतून उडी मारून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात महाराजांनी घाव घातला. खाडकन घाव खानाच्या उजव्या हातावर बसला. खानाची बोटे तुटली. जीव वाचवण्यासाठी खान पळाला. तो थेट जनानखान्यात बुरका घालून लपून बसला. बुरख्यातून आवाज आला, हम पर हम पर रहीम कीजिए, हम पर हम पर रहीम कीजिए. महाराजांनी विचारलं, काऊन आहे?
ये ए खान साहब की बडी बेगम है. बुरख्यातून आवाज आला. महाराज तिथल्या तिथे थांबले, कारण आवाज तर मर्दानी वाटत होता. महाराजांनी नीट समोर पाहिलं तर बेगमांच्या घोळक्यात शाहिस्ते खान थरथरत उभा होता. त्याचं थरथरणं काही केल्या थांबेना. महाराजांनी त्याला करड्या स्वरात ठणकावलं, शिवाजी शिवाजी म्हणतात तो मीच, आज तुझ्यावर दया करतोय, पुन्हा गाठ पडली तर छाटून टाकीन. जीव प्यारा असेल तर पुणे सोडून निघून जा, आत्ताच्या आत्ता निघून जा. शाहिस्ते खान जीव वाचून पळून गेला. जीवावर आले ते बोटांवर निभावले. बोलता बोलता महाराज दिसेनासे झाले. जाता जाता मात्र मावळ्यांनी एक धमाल उडवली. एका खोलीत बरीच वाद्य होती. बाजूलाच वादक झोपले होते. तलवारीच्या धाकानं त्यांना वाद्य वाजवण्यास भाग पाडलं. वाद्यांच्या आवाजांनी छावणीत आणखीनच गोंधळ उडाला. अंधाराचा फायदा घेऊन महाराज व त्यांचे मावळे सिंहगडाकडे पसार झाले. खानाचं सैन्य महाराजांचं पाठलाग करू लागलं. इतक्यात इतक्यात त्यांना दिवे घाटात मशालींचा उजेड दिसला. त्यांना वाटलं शिवाजी आपल्या मावळ्यांसह पळून जातोय. खा खानाचं सैन्य दिवे घाटात पोचलं. तितक्यात त्यांना बैल दिसले. त्यांच्या शिंगांना फलिते बांधली होती. खानाचं सैन्य चांगलंच फसलं होतं. त्यांची फजिती त्यांच्या लक्षात येईपर्यंत महाराज सिंहगडाकडे सुखरूप पोचले सुद्धा होते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.